शिवसेना शिंदे गटाच्या युवा सेनेचे सांगली जिल्हा प्रमुख सचिन कांबळे यांनी मिरज मतदारसंघासाठी आपली दावेदारी जाहीर केली आहे. आजवर शिवसेनेनं जागा वाटपात मन मोठे करून अनेक जागा भाजपला सोडल्या, तर मूळची मिरज विधानसभा मतदारसंघ ही जागा शिवसेनेची असून दोन हजार नऊला ही जागा शिवसेनेनं भाजपला सोडली. यंदाच्या लोकसभा निवडणुकीचा कल पाहता प्रस्थापितांना पराभव स्वीकारावा लागला होता. त्यामुळेच महायुतीतील भाजपच्या नेत्यांनी आपलं मन मोठं करत ही जागा पुन्हा शिवसेनेला सोडावी अशी मागणी इच्छुक आणि शिवसेना शिंदे गटाचे युवा सेनेचे जिल्हाप्रमुख सचिन कांबळे यांनी केली आहे. सदरच्या मतदारसंघात याआधीसुद्धा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर प्रेम करणारी आणि हिंदुत्ववादी विचारसरणी असणारे मतदारांची संख्या लक्षणीय आहे. म्हणूनच हा मतदारसंघ राखीव झाल्यावर सदरची जागा भाजपला देण्यात आली, तर सलग तीन वेळा ही जागा भाजपने जिंकली आहे. तर याबाबत संपर्क प्रमुख माजी आमदार राजेश क्षीरसागर यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मिरज मतदारसंघाची मागणी करणार असल्याचे त्यांनी सांगितले. तर याबाबत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडेही याबाबत मागणी करणार असल्याचे सांगितले. यावेळी जिल्हाप्रमुख सचिन कांबळे, संपर्क प्रमुख महिला आघाडी सुनीता मोरे, रावसाहेब घेवारे, प्रभाकर कुरळपकर, उमाकांत कार्वेकर, महिला आघाडी जिल्हाप्रमुख राणी कमलाकर, मयूर गायकवाड, नानासाहेब शिंदे, अमोल पाटील, धर्मेंद्र कोळी, पैलवान मल्लू पाटील आणि मतीन काझी हे उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. मी सचिन कांबळे, युवा सेना जिल्हा प्रमुख. दोनशे एक्क्याऐंशी मिरज विधानसभा मतदारसंघ शिवसेना शिंदे गट लढवणार अशी मागणी येणाऱ्या कालावधीमध्ये आमचे सांगली जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सन्माननीय राजेशजी क्षीरसागर साहेब यांच्या माध्यमातून आम्ही आमचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे करणार आहोत. शिवसेनेने यापूर्वी एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव व दोन हजार चार साली धनुष्यबाण चिन्हावरती ह्या ठिकाणी निवडणूक लढवलेली आहे. दोन हजार नऊ साली हा मतदारसंघ आरक्षित झाला, त्यावेळी शिवसेनेने मोठं मन करून बी जे पीला हा मतदारसंघ सोडला. सलग तीन वेळा बी जे पी या मतदारसंघामध्ये लढून विजयी प्रचंड मताधिक्याने झाले. परंतु या मतदारसंघामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा मतदार आहे. या मतदारसंघात हिंदुत्ववादी विचाराचं मतदान प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. आमची मागणी इतकीच आहे की बी जे पीने देखील जसं दोन हजार नऊ साली आम्ही हा मतदारसंघ सोडला मोठं मन करून, त्यांनी यावेळी देखील त्यांचं मोठं मन दाखवून हा मतदारसंघ शिवसेनेला सोडावा सोडावा आणि आम्ही सर्व मिळून, सर्व पदाधिकारी मिळून ह्या मतदारसंघाच्या बाबतीत बी जे पीच्या वरिष्ठ नेत्यांना देखील आम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये भेटणार आहोत.